नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज घोटावडे मुळशी येथे रोकडेश्वर उत्सव आणि हनुमान जयंतीनिमित्त रोकडेश्वर केसरी भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या घोटावडे मुळशी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरने व मानगरच्या वादळने सुंदररित्या गट क्रमांक सहामध्ये गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, या घोटावडे मुळशी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर व मानगरचा वादळ नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या घोटावडे मुळशी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर व मानगरचा वादळ सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, बकासूर व वादळला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.